काय भाऊ म्हणजे कस काय?
अरे भावा, ये काय नाही भावा, जरा टेन्शनमध्ये आहे.
काय चाललं? कसलं टेन्शन भाऊ?
4 वर्ष झाले भरती करतोय, वाढणारं वय, नसलेला पैसा आणि घरची असलेली गरिबी, आई वडिलांचं आजारपण, त्यामुळं टेन्शन येतं यार. काय करायचं काय समजत नाही.
अरे, टेन्शन येते तर मग घरच्यांना मदत कर की भाऊ. मला सांग, 4 वर्षापासून तू भरती करतोय, मग तू काय लागणार आहे बे? अरे, लागायचं असतं तू कधीचा लागला असता.
अरे भावा.
सोडून दे की भरतीचा नाद, कशाला करतोय? घरच्यांना मदत कर, घरच्यांना थोडा हातभार लाव कामासाठी.
नाही. नाही भावा, काय जो भरती करतोय ना तो सगळं काही सोडल, पण भरती सोडू शकत नाही.
अरे भाऊ, सोडून दे, नाही होणार.
कारण ही वर्दीचा नाद असा आहे.
ए यार, कशाच्या यार काय गप्पा चालू आहेत?
काय भाऊ प्रेम,
अरे ये ये
कशाच्या
अरे काय,
ये.
कशाच्या गप्पा चालू आहेत तुमच्या?
अरे त्याला सांगतो, भरती आता फॉर्म भरला आणि भरतीचा 4 वर्षापासून भरती करतोय आणि अजून पण फॉर्म भरला, परत फॉर्म भरला.
काय नाही
हा, भरू दे ना मग. अरे लोक दहाव्या आठ दहाव्या त्या प्रयत्नामध्ये यशस्वी होतात आणि ह्याचं काय आहे, त्यानं चौथ्यांदा तर फॉर्म भरलाय त्यानं.
हम्म.
पहिल्यांदा ग्राउंडला काटला, दुसऱ्यांदा पेपरला काटला, आता तिसऱ्यांदा त्यानं ग्राउंड पेपर दोन्ही काढलं, पण त्या वयानं वेटिंगला पडला.
कटलं. मेरिट.
आता चौथा प्रयत्न करतोय ना तो. मित्रा, तुला गोष्ट सांगू का? तो प्रयत्न तरी करतोय कमीत कमी. या तुमच्यासारखं सगळं असं उडान टप्पूसारखं हिंडत तर नाही. कमीत कमी त्यांना प्रयत्न करतोय, 100% यशस्वी होणार. ज्या मागच्या चुका झाल्या त्या चुकामध्ये तो त्या चुकांमध्ये त्यांना सुधारणा करतोय, सुधारणा करून तो आता भरतीचा प्रयत्न करतोय.
बरोबर बरोबर भावा, बरोबर.
तर मग मला एवढं म्हणायचं की तुम्ही त्याला असं निगेटिव्ह का बरं बोलता?
अगदी बरोबर आहे भावा.
तो आतापर्यंत त्यानं गावातले किती त्या लोकांचे टोमणे त्यानं सोसलेत. त्याच्यामुळं त्याला तुम्ही वाईट कृपया करून तुम्ही त्याला वाईट बोलू नका. कारण ना प्रयत्न करणं हे माणसाचा गुणधर्म आहे आणि प्रयत्नांती परमेश्वर असतो.
बरोबर.
तो 100% यशस्वी होणार.
महान संतांनी सांगितले हे.
यावेळेस तुझा पेपर पण आता 90+ चाललाय म्हणे, ग्राउंड पण चांगलं जायला लागले.
हो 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 भावा, हो. ग्राउंड पण चांगलं आहे यावेळी शंभर टक्के यावेळी 100%.
मग चांगलं आहे, तयारी सगळी चांगली आहे त्याची म्हणल्यावर मग तो यशस्वी का नाही होणार? 100%. तुम्ही ना तुम्हाला जर चांगलं बोलत नसाल, कमीत कमी वाईट तर नका बोलत जाऊ. तर मित्रांनो, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्हाला फक्त जर कोणाला सपोर्ट करणं होत नसेल ना, तर कमीत कमी त्याला खाली तर ओढू नका. आपल्या भारताची जी खेकड्याची प्रजाती आहे ना, ती प्रजाती आता कमीत कमी कमी तरी झाली पाहिजे. बस बाबा, फक्त एवढंच म्हणायचं, यावेळेस तू 100% यशस्वी हो आणि या सगळ्यांच्या तोंडावर चपराक मारायची भावा,
बरोबर. होणार होणार.
भावा,
शंभर टक्के भावा.
लक्षात ठेव.
तू माझे डोळे उघडले भावा. यावेळेस मी सुद्धा भरती होणार. तुझ्या गोष्टी माझ्या मनाला रुतल्या. मी
100% भावा.
100% हो
सुद्धा भरती होणार
5 दिवस राहिलेत अजून,
भावा, आम्ही तिघं भरती होऊया यावेळी.
भाऊ, आणि सोबत भरती होऊ आपण.
सोबत भरती.
5 दिवस राहिलेत फक्त फॉर्म भरायला.
फॉर्म भरायला, फॉर्म
100% यशस्वी हो भावा.
होणार भाऊ, होणार.
भरा सगळ्यांनी.
हा बस, ओके.